नमस्कार, मी डॉक्टर यज्ञेश तरे. मी सातवीपासून कविता लिहितो, पण आगरी कविता पहिल्यांदा लिहिली आणि एवढ्या मोठ्या मंचावर मला सादर करायचा प्रयत्न भेटतोय. ही कविता गावाचं गावपण असं आहे. ते म्हणजे आमच्या साईडच्या गावांना आणि जी नवी मुंबई वगैरे जी सिटी डेव्हलप झाल्यात ना, त्यांना जास्त रिलेट होईल. त्यामुळे मी सुरू करतोय माझी कविता गावाचं गावपण. नीट शब्द ऐका आणि आपल्या मुलांपर्यंत पोहोचवा. मुख्य हेतू हाच आहे माझ्या कवितेच्या मागच्या. सकाळूच लवकर जागली ना चालत बंदरावर जेलो. सकाळूच लवकर जागली ना चालत बंदरावर जेलो. चालत बंदरावर पोचलो पण इकडं तिकडं बघतच रेलो. सगळे कर गवसला पण कोणीच वलकीचा नाही दिसला. सगळी बाहेरची लोका बघून दुरुकसा धक्कात बसला. सकाळूच होरक्यावर जाणारा बापूस आज घरान व्हॉट्सअप बघत रेला. प्रगतीच्या नावाखाली गावाचा गावपण निघून झेला. आईची झाली मॉम, आईची झाली मॉम नाही रेली आता डोकरी ब. आजीसच खोलते युट्यूब मग पोरांना जुना समजल का? आजीसच खोलते युट्यूब मग पोरांना जुना समजल का? पाक भुसा ना येरी क पोरांना माहित फिशिंग नेट. पाक भुसा ना येरी क पोरांना माहित फिशिंग नेट. कोणीतरी ती तिचरली ना तर आम्ही सांगता इंग्लिश डेट. पोरांना तरी क बोलाचा, जुना आमचेच ध्यानात नाही रेला. प्रगतीच्या नावाखाली गावाचा गावपण निघून गेला. दिवाळीची मजा सकाळूच लवकर उठून येवाची. दिवाळीची मजा सकाळूच लवकर उठून येवाची. इचूक होण्या कारून सगळी चिरोट पण फोराची. इचूक होण्या कारून सगळी चिरोट पण फोराचू. सकाळीच लवकर उठून पाया पराचो आम्ही सगळ्यांचे, पण आता उठाव आम्ही लेट. सकाळूच लवकर उठून पाया पराचो आम्ही सगळ्यांचे, पण आता उठाव आम्ही लेट. आता कोणीच कोणाला सण नाही वाटत ना, कारण सगळी झाल्यांना शेट. शिमग्याला मजा करायचो सगळी एकत्र येऊन आम्ही सगळी. शिमग्याला एकत्र येऊन मजा करायचो आम्ही जाम. पण आता सांगताना तरास नको देव, चालू ह माझा काम. जत्रा जरी आपल्या गावची असली ना तरी लोका बोलतान भराहे मेला. जत्रा जरी आपल्या गावची असली तरी लोका बोलतान भराहे मेला. प्रगतीच्या नावाखाली गावाचा गावपण निघून गेला. गावठी नाही बोलायचं, शुद्ध बोलायचं असा आईसच पोरानं शिकवते. गावठी नाही बोलायचं, शुद्ध बोलायचं असं आईसच पोरानं शिकवते. गाव दाखवायला नाही नेत बापूस, घरानच युट्यूब घेऊन बसवते. बाय शेतांची कामं नको करू, नको जाऊ तू खारीन. बाय शेतांची कामं नको करू, नको जाऊ तू खारीन. रोज घालते ना तो ड्रेस, मग सणासुदीला तरी दिस ना सारीन. सण असला आपला तर लाव नवा कोरा सुरका. सण असला आपला तर लाव नवा कोरा सुरका. दादूस तू पण दाखव पोरांना आपले खारींचा तो होरका. पोरांना तरी क बोलाचा, आमचेच ध्यानात नाही रेला. प्रगतीच्या नावाखाली गावाचा गावपण निघून गेला. अस्तित्व टिकवायचा असेल आपला तर आपल्या परंपरा चालू ठेवू. अस्तित्व टिकवायचा असेल आपला तर आपल्या परंपरा चालू ठेवू. दिवाळीला लाइटिंग नको, आपल्या जुन्या ट्यूबल्याच लावू. दिवाळीला लाइटिंग नको, आपल्या जुन्या ट्यूबल्याच लावू.
पाग कंगा खली भुसा पोरांना सगळा दाखवायला लागल. पाग खला कणगी भुसा पोरांना सगळा दाखवायला लागल. पोरांना पण सगळा आवरल पण जरासा वखत लागल. पोरांना पण सगळा आवरल पण जरासा वखत लागल. आपले मधाल भाषेला हीच पोरा पुरे नेतील. आपले मधाल भाषेला हीच पोरा पुरे नेतील. आपण जर जपली ना तर सगळी आपले बोलीला मान देतील. शिमग्याची गाणी दिवाळीच्या रीती, शिमग्याची गाणी दिवाळीच्या रीती शिकवू आपण पोरांना. बघा मग पुढचे दिवाळीन पोराच बोलतील चला उरवू ढोराना. आपण जर अशीच एकी ठेवली ना, आपण जर अशीच एकी ठेवली ना, हीच पोरा पेटवतील आपले झगड्यांची होली. हीच पोरा पेटवतील आपले झगड्यांची होली. अशीच एकी ठेवली तर पुरी दुनिया बोलल जय आगरी कोली, जय आगरी कोली. Thank you.